महाराष्ट्राची संत परंपरा ही भक्तिभावाने ओथंबलेली आहे. ज्ञानदेव, नामदेव, एकनाथ, तुकाराम यांसारख्या संतांनी सामान्य जनतेला अध्यात्माचा सुलभ मार्ग दाखविला. त्यातही संत तुकारामांनी विठ्ठल भक्तीला एक निराळा, हृदयस्पर्शी आणि व्यवहाराधारित अर्थ दिला. त्यांच्या मते खरी विठ्ठल भक्ती हे केवळ देवळात पूजा करण्यापुरती मर्यादित नसून ती माणसाच्या आचरणात, व्यवहारात आणि अंतःकरणात रुजलेली असावी. तुकारामांचे जीवनदर्शन. तुकाराम महाराजांचा जन्म इसवी सन सोळाशे आठच्या सुमारास dehu, पुणे जिल्हा येथे झाला. त्यांच्या आयुष्यात दारिद्र्य, दुःख, उपेक्षा आणि सामाजिक अन्याय यांचा अनुभव होता. या सर्वातून त्यांनी विठ्ठल भक्तीतूनच आत्मशांती मिळवली. त्यांचा देव म्हणजे पंढरपूरचा विठोबा. पण तो केवळ दगडाचा विठ्ठल नव्हे, तर अंतःकरणात वसणारा जिवंत सत्य होता. तुकारामांच्या भक्तीची तत्वे. तुकारामांच्या मते खरी भक्ती म्हणजे नामस्मरणावर आधारित भक्ती. तुकाराम म्हणतात, रामकृष्ण हरी म्हणता प्राण जावा, तुका म्हणे देवा हाची मज भावावा. त्यांच्यासाठी नाम म्हणजे देवाशी नित्यसंवाद. विठ्ठल हा नामरूपी श्वासात आहे. जो नामाचा जप करतो त्याचं मन शुद्ध होतं, अहंकार नष्ट होतो आणि त्यातूनच देवप्राप्ती होते. निर्लोभी व निष्कपट भक्ती. खरी भक्ती ही स्वार्थरहित असावी अशी त्यांची धारणा. देवा तुझमध्ये काही मागणे नव्हे, मागणे एकची देई संगे भक्ती भावे. भक्ती ही देणं आहे, सौदा नव्हे. देवाकडे लोभाने नव्हे तर प्रेमाने जावं हाच त्यांचा संदेश आहे. समत्वभाव आणि दया. तुकारामांच्या मते खरी भक्ती तीच जी सर्वांमध्ये देव पाहते. जेथे जातो तेथे तू माझा विठ्ठल दिसे. विठ्ठल सर्वत्र आहे, मग जातीपाती, श्रीमंती, दारिद्र्य यात फरक नाही. जो सर्वांवर दया ठेवतो तोच खरा भक्त. कर्मयोगाशी जोडलेली भक्ती. त्यांनी केवळ उपासना नव्हे तर कर्म हेही भक्तीचं स्वरूप मानलं. कर्म करावे भक्ती भावे, म्हणजेच प्रत्येक काम हे देवाला अर्पण मानून करावं, हाच खरा भक्तिमार्ग आहे. अहंकाराचा त्याग. तुकाराम वारंवार सांगतात की अहंकार हा भक्तीचा सर्वात मोठा शत्रू आहे. तुका म्हणे होईल ते होऊ दे, माझे काय जात आहे. नम्रता, शरणागती आणि आत्मसमर्पण हीच खरी भक्तीची पायाभूत तत्वे आहेत. विठ्ठलाची संकल्पना. तुकारामांच्या विठ्ठलाचा अर्थ केवळ मंदिरातील मूर्ती नाही. त्यांचा विठ्ठल म्हणजे सत्य, प्रेम आणि दया यांचा प्रतीक, सर्व सृष्टीत व्यापलेले ईश्वर तत्व.
भक्ताच्या अंतःकरणात वसलेले दैवत. तुकाराम म्हणतात, विठ्ठल विठ्ठल जपा हृदयात, तोची ठावा स्वभावात. यातून ते सांगतात की देव बाहेर नाही, तर आपल्या अंतःकरणात आहे. सामाजिक दृष्टीने विठ्ठल भक्ती. तुकारामांनी विठ्ठल भक्तीचा उपयोग समाजजागृतीसाठी केला. त्या काळात समाजात जातीभेद, अंधश्रद्धा आणि अन्याय होते. त्यांनी भजनी आंदोलनातून सर्वांना समानतेचा संदेश दिला. त्यांच्या अभंगातून दिसतं, असे मज वाटे सर्व सुखी असावे, म्हणून मी देवा मागणे मागावे. यातून दिसते की खरी भक्ती म्हणजे सर्वांमध्ये आनंद, समता आणि प्रेम निर्माण करणे. व्यवहारातील विठ्ठल भक्ती. तुकारामांच्या मते भक्ती ही केवळ देवळातली गोष्ट नाही, तर ती वर्तनातली, विचारातली आणि व्यवहारातली असावी. प्रामाणिकपणा, सत्यवादिता, दयाळूपणा, इतरांच्या दुःखात सहभागी होणे हेच भक्तीचे स्वरूप आहे. भक्ती म्हणजे देवावर प्रेम आणि सर्व जीवांवर दया. तुकारामांच्या भक्तीतील वैशिष्ट्य. त्यांनी भक्तीला तत्त्वज्ञानाचा आधार दिला. त्यांनी भक्तीला सामाजिक आणि व्यावहारिक अर्थ दिला. त्यांनी सांगितले की भक्ती ही शांतीचा, प्रेमाचा आणि मुक्तीचा मार्ग आहे. निष्कर्ष. तुकारामांची विठ्ठल भक्ती ही भावनात्मक, तत्त्वज्ञान आधारित आणि सामाजिक संदेश देणारी आहे. त्यांच्या मते खरी विठ्ठल भक्ती म्हणजे नामस्मरण, निष्कपट प्रेम, समत्वभाव, कर्मनिष्ठा आणि अहंकाराचा त्याग. अशी भक्ती माणसाला आत्मज्ञान देऊन देवाशी एकरूप करते. तुकाराम महाराज म्हणतात, आम्ही जे करी ते देवा तुझ्या नामी, तुका म्हणे आम्ही तुझे व्रत धरी. हीच खरी विठ्ठल भक्ती.